Jalgaon Jamod तालुक्यातील बोराळा येथील दोन तरुण आंघोळीकरिता भेंडवळ पुढील भास्तन पुलानजीक असलेल्या पूर्णा नदीच्या पात्रात आंघोळकरिता गेले असता त्यामधील एका तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. बोराळा येथील शिवम सहदेव तायडे वय अंदाजे सतरा वर्ष आणि त्याचा मित्र अभिजित संतोष गायकी हे दिनांक सहा जून रोजी भास्तन येथील पूर्णा नदी पात्रात आंघोळीकरिता गेले असता पाण्याचा अंदाज न आल्याने शिवमचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. घटनेची माहिती त्याच्या मित्राने गावात दिली असता गावातील काही नागरिक घटनास्थळी दाखल होऊन शिवमला पाण्याबाहेर काढले. शिवमला पाण्याबाहेर काढल्यानंतर त्याला जळगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी तपासणी केली असता त्याचा अगोदरच मृत्यू झाला होता. जळगाव पोलीस स्टेशनमध्ये या घटनेचा मर्ग दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. शिवमच्या अचानक मृत्यूने तायडे परिवार तसेच गावामध्ये शोककळा पसरली आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.